प्रश्न क्रमांक एक, भारतातील कोणत्या शहराला इलेक्ट्रॉनिक उद्योगांची राजधानी असे म्हटले जाते? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, बेंगलोर. प्रश्न क्रमांक दोन, संत गाडगेबाबा विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकोणीसशे त्र्याऐंशी. प्रश्न क्रमांक तीन, माझे गाव माझे तीर्थ हे आत्मचरित्र कोणाचे आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अण्णा हजारे. प्रश्न क्रमांक चार, खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेश या राज्यातून वाहते? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तापी नदी. प्रश्न क्रमांक पाच, ग्रामपंचायत सदस्य संख्या निश्चित करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाकडे असतो? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, जिल्हाधिकारी. प्रश्न क्रमांक सहा, वीज निर्मितीसाठी महाराष्ट्राच्या कोणत्या प्रकल्पाला महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणतात? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कोयना. प्रश्न क्रमांक सात, महाराष्ट्रातील प्रमुख हातमाग वस्त्रोद्योग केंद्र कोणते आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, इचलकरंजी. प्रश्न क्रमांक आठ, अजिंठा येथील चित्रांमध्ये प्रामुख्याने कशाची चित्रे आढळतात? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, जातक कथा. प्रश्न क्रमांक नऊ, अनहॅपी इंडिया हे पुस्तक कोणी लिहिले आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, लाला लजपतराय. प्रश्न क्रमांक दहा, इंटरनेट बँकिंगमध्ये वापरण्यात येणारा ओ टी पी म्हणजे काय? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, वन टाईम पासवर्ड. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा.